राज्यसभा देतो राज्यसभा दिली आम्ही विशाल पाटलांना आम्ही खासदार दिल्लीला पाठवणार तुम्ही कोण पाठवणार सांगलीचा लोकसभेचा खासदार हे दिल्लीत बसून मुंबई कुठल्या तरी बंगल्यात बसून ठरणार नाही सांगलीचा खासदार हा सांगलीची जनता ठरवणार फक्त विशाल पाटील उमेदवारी करतोय म्हटल्यावर टीव्ही वर मोदी पोदी काय दिसला नाही फक्त सांगली आणि विशाल पाटील दिसला पुन्हा मग आता भांडून उमेदवारी घेतली काँग्रेस म्हंटल तुम्ही घेतली ठीक आहे आम्ही पण उमेदवार उभा करणार मैत्रीमूल लढत होते पुन्हा झालं मैत्रीमुल पुन लढत केली तर आम्ही महाराष्ट्रात आघाडी तोडू मलाही वाईट वाटलं आमच्या काँग्रेस पक्षाने सांगायला पाहिजे होत तोडली तर तोडला तोडा आघाडी पण सांगली सोडणार नाही आमची अपेक्षा मग भारतात त्याला गरज आहे आघाडीची कदाचित तो निर्णय त्यांनी घेतला असेल पण हा निर्णय घेत असताना काँग्रेसचा कसा बळी ह्या सांगली जिल्ह्यात जातो हे त्यांची जबाबदारी होत मग आम्ही म्हटलो आम्ही अपक्ष लढतो मग अपक्ष लढलं तर आम्ही आघाडी तोडणार हे मला काय कळना तुम्हाला काय फरक आघाडी का तोडणार अजूनही चालले मग मला वर न फोन विशाल पाटील आज जो पण माघार घेत नाहीत तो पण कुठलाही काँग्रेस पक्षाचा उमेदवाराचा प्रचार शिवसेना करणार नाही मला काय कळणार माझ्या आम्ही पैसे देतो माघार घ्या म्हण माझ्या गरजा कमी आहेत मला लय पैसे लागत नाहीत पुन्हा म्हणले आमदार करतो विधान परिषद देतो माघार घ्या राज्यसभा देतो राज्यसभा दिली आम्ही विशाल पाटलांना आम्ही खासदार दिल्लीला पाठवणार तुम्ही कोण पाठवणार आम्ही आलो नाही तुम्हाला मंत्री करतो म्हणले मंत्री करतो म्हटलं तुमचं नको मला जनतेनं बघ मला दिल्लीत जायचं असेल तर मला माझी जनता दिल्लीला पाठवणार माझी दिल्ली लोक दिल्लीला पाडवणार सांगलीचा लोकसभेचा खासदार हे दिल्लीत बसून मुंबई कुठल्या तरी बंगल्यात बसून ठरणार नाही सांगलीचा खासदार हा सांगलीची जनता ठरवणार जत जनता ठरवणार ह्या तुमच्या पूर्भागातली माडग्याची जनता ठरवणार त्यामुळे काही अमिष आले आम्ही क्षमा केले ताकदीने लढायचं ठरवलं तुमच्या सगळ्यांची मला हो सगळेजण म्हणायचे निवडणूक लढली पाहिजे माघार घ्यायची नाही आम्ही तुमच्या पाठीशी आहे धारसा मी पण उभारलोय काय राजकारणात कोण होते पक्षांना का असतील हे करतील ते करतील हा पक्ष आम्ही वसंत दादांनी नव्वद पंच्या वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाची दुरा हातात घेतली आहे वसंत दादांनी महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष जीवन ठेवला आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात आणि तरुण पोरांना माहित पाहिजे कधी कधी मी बोलतो महाराष्ट्रात काय केलं वसंतदा काय केलं दादानी काय केलं सत्तर काय केलं फालतू कधी चालू असत मोठी मोठी धरणं बांधी विकास केला, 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 केला कारखाने उभे केले रस्ते केले मोठे प्रकल्प आणले पण पक्षासाठी महाराष्ट्राच्या इतिहासात एका पक्षाचे सर्वाधिक आमदार कुठे निवडून आले असतील तर दोनशे एकवीस आमदार निवडून आले होते ते दोनशे एकवीस आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून आले त्यावेळेला पक्षाचे अध्यक्ष होते वसंतदादा पाटील सगळ्यात जास्त खासदार अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस काँग्रेस पक्षाचे सोमोंना खासदार निवडून आले होते चव्हाण साहेब अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस त्यावेळी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील हा काँग्रेस तुम्ही केली काँग्रेस वाटवली संघटना काँग्रेसची ताकदवर केली कार्यकर्त्यांना शक्ती दिली ताकद दिली वसंत पक्ष वाढवला आता आता पक्षात दोन दोन दिवसाला जाऊन येऊन जाऊन येऊन आम्हाला शिकवू नये ही लोक काँग्रेसचे विचाराची आहेत जसं दुसरा अन्याय झाला चिन्ह गेलं हे झालं ते झालं तसं सांगली जिल्ह्यात सुद्धा काँग्रेस पक्षाचं चिन्ह घालवलेलं आहे आता नवीन चिन्ह लिफाफा घेऊन ही निवडणूक आपण काँग्रेस पक्षाच्या विचाराची निवडणूक लढतो लिफाफा चिन्ह लिफाफ्याच्या पुढे बटन दाबायचं आहे सतरा नंबरला नाव आहे पण दोन मशीन असतात आपण ग्रामपंचायतीला बघतो कधी कधी दोन मशीन लागून लागून उभे असतात पहिल्या मशीनवर सोळा नावं असतात दुसऱ्या मशीनवर पाच आठ पाच नाव आहे पहिली मशीन डावीकडे असते त्या लागून उजव्या हाताला जी मशीन आहे त्यातलं सगळ्यात मोठं नाव हे माझं आहे सतरा नंबर दिला असेल पुढे माझा फोटो असेल ब्लॅक अँड व्हाईट मध्ये काळा आणि त्याच्या पुढे आपला लिफाफाचं चिन्ह असेल त्या लिफाफाचं चिन्ह मध दावायचा आहे सात तारखेला तो बंद पाकिदात आहे हा तुम्ही सगळ्यांनी मला द्यायचा आहे आणि चार जून ला ते निकाल उघडल्यावर त्या लिफाफ्यातनं विजय लिफाफा झाल्यावर त्या लिफाफ्यातनं काँग्रेस पक्षाचा हात बाहेर निघणार काँग्रेस पक्षासाठी लढा आपला चाललंय काय महागाईची परिस्थिती काय तरुणाईला नोकरी नाही गॅसचे दर वाढवत चाललाय खताचे दर वाढत चाललाय डुप्लिकेशन बोगस औषध तयार व्हावं लागले त्याच्यावर नियंत्रण नाही शेतकऱ्याचे लूट चाललेली आहे पीक विमा पैसे कापले जातात गेलं आपली बाग गेली तर पैसेच मिळत विम्याचे पैसेच मिळत नाही कुणाचं चाललंय भांगड कोण करत हे सगळं कुणाच्या घशात पैसे कमवण्यासाठी हा डाव चाललेला आहे जर खासदार दिल्लीला गप्प गिळ गिळून बसणारा पाठवला तर जनतेसाठी आवाज कोण उठवणार विचार केला गेल्या पंधरा दिवस महिनाभर फक्त विशाल पाटील उमेदवारी करतोय म्हटल्यावर टीव्हीवर वर मोदी मोदी काय दिसला नाही फक्त सांगली आणि विशाल पाटीलच दिसला <laughs> <laughs> फक्त उमेदवारी केली तर Yes, आणि जर तुम्ही लोकांनी येणाऱ्या काही दिवसात मला खासदार केलं तर रोज टीव्हीवर फक्त सांगलीचा खासदार सांगलीचे प्रश्न जत तालुक्याचा पाण्याचा प्रश्न एवढंच तुम्हाला टीव्हीवर दिसणार yes, निर्माण करायचे त्या yes, लोकसभेत हिंदीत बोलायला बोला पाहिजे इंग्रजीत बोलायला पाहिजे मराठीत बोलायला पाहिजे कारण हल्लं पाहिजे तिथं सत्ता शासनाचं तक्त हल्लं पाहिजे एवढं जोरात बोललं पाहिजे शेवटी म्हटले पाहिजेत त्या पोराला द्या जत तालुक्याला दोन चार हजार कोटी द्या त्यांचा पाणी योजना बंद पूर्ण करा नाही हा बसायचा नाही एवढा आवाज आपला वाढला पाहिजे आणि तो आवाज तुम्ही मला द्यायचा आहे का दहा वर्ष जो खासदार तिथं नेमला तो दिल्लीत बोलायलाच लाजतो दिल्लीला जायला लाजतो आपल्या भागात फक्त फिरतो देव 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 देव, देव, देव करतो लोकाला राजा राजा म्हणतो मान डोलावतो आणि देवाला साखर घालतो देवाला साखर घालतो की देवा तेवढा विशाल पाटील माझ्या विरुद्ध उभा करू नको हे देवाला साखर घालतो पण आता देवाने ठरवल्याने जनते ठरवलं आपल्याला सगळ्यांची साथ आहे आपल्याला नशिबाची साथ आहे आपल्याला कर्तृत्वाची साथ आहे आणि त्यामुळे असल्या माणसाला आता घरी बसवण्याचा निर्णय हा जनतेने घेतलेला आहे बदल अतळा आहे बदल हा होणार आहे आणि हा बदल येणाऱ्या सात तारखेला तुम्ही सगळे करणार आहात चिन्ह अवघड आहे चिन्ह नवीन आहे नाव खाली आहे नाव वर आहे पण तुम्ही ताकदीनं प्रत्येक घरात जाऊन बायका पर्यंत म्हाताऱ्यांपर्यंत वयस्करांपर्यंत चिन्ह पोचून मतदान करून घेणं गरजेचं आहे ह्या तालुक्याला न्यायाचं हक्काचं पाणी पूर्ण पूर्ण प्रत्येक गावात शेती शेती इंच इंच शेतीला पोहोचल्याशिवाय मी गप बसणार नाही माझ्या साथीला माझ्या साथीला विक्रमदा सावंत आहेत माझ्या साथीला आता विलासराव जगताप सावी आलेले आहेत आणि माझ्या साथीला डॉक्टर विश्वजित कदम आहेत काय दिवस तुम्हाला थोडा कोंधळ्याच थो वाटेल कुठल्या तरी मंचावर तुम्हाला आपले नेते दिसतील मी तुम्हाला सांगतो आपल्या मंचावर ने आले ने ने। नेते मनाने आलेले मंचावर गेलेली सगळे नेते काही कल्पना खालती मजबुरी पोटी गेलेली आहे त्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनात एकच चिन्ह आहे आणि तो आहे लिफाफा आणि लिफाफाच ह्या वेळेला बंड पाकिटच निवडून द्यायचा सगळ्यांनी निर्धार केलेला आहे खासदार तुमचा सगळा डाव फसलेला आहे हा डाव उधळला हा जनतेने उधळला हे तुम्हाला येत्या निवडणुकीत करणार आहे मी पुन्हा एकदा सगळ्यांना कळकेची विनंती करतो तुम्ही आमच्या घरावर खूप प्रेम केलं आम्ही म्हणतो वसंतदादा घर वसुंदा घर पण वसंतदादा घर हे घडलं हे तुम्हाला सर्वांमुळे जेव्हा जेव्हा आम्ही अडचणीत होतो आमच्या भागात अडचणी होतो आमच्या आजी निवडणुकीला उभारल्या त्र्याऐंशी साली पोटनिवडणूक झाली आम्ही अडचणीत होतो काहीतरी आमच्या आजीने कुठल्या तरी समाजामध्ये शब्द वापरले आमच्या सांगली मिरजाचे लोक आमच्या विरोधात गेलेले सीट जाते काय काय अशी परिस्थिती झालेली बसू काका पण जत तालुक्यात त्या वसंतदा शालीनताई हेलिकॉप्टरने फिरल्या या तालुक्याने एक तर्फी मतदान दिलं आणि आमच्या घराला त्यावेळेला त्यांची साली वाचवलं वसंत मुख्यमंत्री असताना लाज वाचवलं हे तुम्हीच सगळ्यांनी घडवलं आज माझं घर अडचणीत आहे आज तुम्ही सगळे माझ्यासाठी उभारताना पुढे येताना दिसत आहे बघून मला खूप आनंद झाला परवाचा कार्यक्रम आमचा एवढा मोठा झाला याचं प्रमुख कारण की तुम्ही सगळे जगचे लोक त्या कार्यक्रमाला आला त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि मला ही आता जाणीव झालेली आहे आणि म्हणून मी तुम्हाला शब्द देतो निकाल काही असो मला प्रत्येक मिळणारं मत हे आशीर्वादाचं मत आहे मला प्रत्येक मिळणार मत हे माझ्या पुढच्या आयुष्याला ऊर्जा देणार त्यामुळे ह्याच्या पुढच्या राहिलेल्या आयुष्यात तुम्हा सर्वांसाठी काम करणं काम करत राहणं तुमचे अडचणी समजून घेणं त्या अडचणी सोडण्याचा प्रयत्न करणं ह्यात राहिलेलं पूर्ण आयुष्य घालवलं तरी ते कमीच पडेल एवढं प्रेम तुम्ही आमच्या घराला दिलेलं आहे वसंतदा कुटुंब तुमच्या कायम सातत्यानं पाठिंबा राहील हे या ठिकाणी आश्वासन देतो पुन्हा एकदा लिफाफा लिफाफा या चिन्हावरच्या समोरील बटन दाबून आम्हाला विजय करावा ही विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि आपली रजा घेतो